अध्यक्ष विषय बदला बदला बाळासाहेब आले.
कसं करायचं?
असं पण विषय बदला बाळासाहेब आले, कारण बाळासाहेबाबद्दलच बोलतो मी.
आम्ही आलेलं कळावं.
हा
आम्ही आलो आवाज दिल्यावर कळलं की.
हे म्हणतील की सुभाषराव बाळासाहेब आम्हाला विषय बदला आपला.
हा, तुम्ही विषय बदला म्हणा.
हां, बाळासाहेब आले म्हणलं तुम्ही म्हणा की एक जण म्हणा की दोघापैकी विषय बदला पाटील बाळासाहेब आले.
बाळाला म्हणा.
बरोबर आहे.
पाणी सुटलं होतं सुटलं होतं कधी?
मग माझं तोंड बंद तुमचं चालू. मी
मी काय म्हणतोय अध्यक्ष, थोडं अजून चांगलं घेता येईल. तुम्ही सुद्धा आता शेवटच्या लाईन जोर नाही लावला.
जेव्हा आले करते ती,
हे बाबा जावा तुम्ही मग तुमच्या घरी, हे भांडा जा बरं तुमच्या तुम्ही घरी, आमची बायको इथं वराडती आहे.
जेव्हा आले करते आई.
असं होतं म्हणजे अध्यक्षाच्या दारात भांडणं लागल्यात, लोकांचा गैरसमज होईल ना.
सगळंच घ्यायचं का पहिल्यापासून?
हा म्हणजे असं लय असं मिळमिळीत मिळमिळीत वाटतं.
हा घ्या पहिल्यापासून घ्यावं
ऐका.
रंगायला लागले तुम्ही जळाट किंवा माझ्याकडून थोडं काहीतरी फंबलिंग होतं,
नाही नाही चांगलं झालंच ना.
नाही, तुमच्याकडं आमच्याकडं
ह्यांच्याकडून बी होतं थोडं फंबलिंग, आणि तुम्ही प्यांगा मग हा एनर्जी कमी पडायला लागली.
नाही एनर्जी लावा ना. कॉमेडी काहीच व्हाय नाही ना. ही काय चर्चा तर कोणी करेल ना, माप काढायचं चौकातली पण काढते ना एकमेकाची.
हा कॉमेडी काहीच नाही.
आपण ऍक्टर आहे ना.
घ्या, चला.
पहिल्यापासून
नाही थांबा, आधी विषय चांगला निवडा. म्हणजे काय होतं की विषय मग तुम्हाला ते विषय जोपर्यंत चांगला का होत नाही ना तोपर्यंत कॉमेडी होणार नाही.
नाही, आंब्याचं चांगलं.
पुढचा कुठे आहे आता?
माझी
अण्णा सरपंच
सरपंच इकडे. मोबाईल द्या तुमचा. आजचा अपडेट
बघा इकडे.
कुठे ह्याचा कॅमेरा?
चोरायची
सरपंच पाटील बसा. सतीश त्यांना बस.
सरांना का झालं का?
झालं झालं की सरांचं झालं.
बघ बाबा.
बघा इकडे.
हात लावा की शालेला, दोन्ही हात लावा. हा
विषय हिंगड व्हायला लागला.
तो ह्यांकडे होतोच ना.
शिरा काय झालंय?
ए माझी टोपी दे ना.
कुठे पप्प्या?
ते पेपर पेपर मध्ये पॅक केलेलं ते तसं लागले काळ या ना.
घ्या.
चहा दे त्यांना. प्रणव, तू घेतोय का ती टोपी?
नाही, मी टोपी घालणार. केस हे होते ती.
खतरनाक पेटलं बरं का विमानतळाचं.
सुप्यात होणार आहे ती होय.
नाही नाही, काय करायचं ती नको झालं त्या डीपी प्लॅन बाहेर जातो.
जावाय बापू, शेतीचं मात्र झालंय बरं का इकडे.
काय अण्णा?
काय एक एकर तुम्ही पपई केली, वांग ह्या पपईपेक्षा मोठं आहे.
आधी असं केलं असतं ना,
हे असं हे बी करा आपल्याला नाही का, गुडघ्या अशी शिकवायची, काय शिकवायची असं.
नाही नाही, बरोबर आहे. सांगितलं की मला जर आधी कळलं असतं ना हे असं आहे, पोरगी दिली नसती.
5 मिनिटांनी करतो. हॅलो.
पहिलं सांगितलं.
हॅलो.
जरा.
Rolling.
Rolling.
Action.
त्या शेतीकडे बघा जरा, नमस्कार झालाय बार त्या शेतीला.
कोणी केला नमस्कार?
तुम्हीच केला आणि कोणी केलाय?
मग शेतीला नमस्कार करायला नकोय? शेती म्हणजे धरती माय आहे, तिच्यामुळेच आपण खातो पितो.
कोण आहे? दादा आहे, दादा म्हणजे
तो ह्याचा आहे, तुझ्या मित्राचा.
होय का?
हो. तो इकडे अरे जा की.
सर, काय सांगता एंट्री बद्दल? काय नाही, भावला ती गोसावळ्याची भजी आवडते, ती आणतो भजी द्यायला गोसावळ्याची.
चला घे.
कुणीकडून येऊ? तिकडून येऊ.
आता कुठं?
आता त्या मोटरकडे.
तुम्ही करा मागच्या बाई.
हो.
मला वाटतं काहीतरी असेल, पण केक बसती या बेकार.
हा आहे का पलीकडे?
आहे की. ए भरत सीन आहे. ओमनी पाठीमाग घ्यावं लागेल.
कोणाच्या दिसत गाडी?
ओमनी पाठीमाग घ्यावं लागेल.
ए बाळू, खा की भेळ.
काय खाऊ अबे खाऊ करू काय? मला एव माणूस का रे ह्याच्या दारात मला आणले, तुम्हाला इथं घेऊन ये त्याला. हे काय माणसाने उपकरण जारी ठेवले.
तात्याराव आणि यांची शेवट आपल्या जगातलं एक नंबर तात्याराव लहाने. त्याच्यानंतर डोळ्यात सगळं थांबतं, शेवटचा उपाय.
चला दुसरी फळी सी नाही, दुसरी फळी.
हो, मंदिराच्या साईडने करून.
शशी शशी कुठं कुठं कॅमेरा लागतो?
शशी हो घालतो का चष्मा ह्यो?
कुठला घालू शकतो मी? बोलताना तर काढणार आहे फक्त एंट्री एंट्री पुरता.
दिसलं ते बघ नीट.
चष्म्यात दिसेल आता. सगळं दिसतं, स्पष्ट दिसतंय.
नको घालू.
चष्मा नको.
तू छोट्याच कशाला माझ्यावरच घेऊ ना, माझ्यावरच घे डायरेक्ट.
या की मग तुम्ही.
हा.
रोलिंग.
थांब तू.
मारतोय माझी.
ऐका ना मग. बरं मी पण नाही नाही, ऐक,
नको नको, तुम्ही चला. मी आहे की, कुणाला घाबरता तुम्ही?
तुझा ना एकटी.
नाही नाही, चला.
काय काय तुम्ही जा.
चला.
मी पोरं गोळा करून
मी आहे की, मी एकटीच उरून पुरली त्याला. सांगतोय म्हणजे काय?
काय?
गावाला पाणी नाही, गाव बॉम्ब.
चला ओ सरपंच, तुम्ही पलीकडे साईडला इकडे तोंड करून बरा.
पण कोण कोण आता? होय मग कोण कोण?